बुधवार दोन एप्रिल रोजी संसदेत वक्फ सुधारणा विधेयक मांडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र त्याआधीच उबाठा गटाकडून पुन्हा एकदा या विधेयकाच्या विरोधात कुजबूज सुरू झाली. वक्फ बोर्डाचं काम सुलभ करण्यासाठी आणि वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन सुनिश्चित करण्यासाठी वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत सादर करण्यात आलं. तेव्हापासूनच सातत्याने स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष म्हणून घेणाऱ्या उबाठा गटाकडून या विधेयकाला विरोध करणं सुरू झालंय. या विधेयकानंतर होणारा चांगला बदल समजून घेण्याऐवजी वक्फ सुधारणा विधेयकाद्वारे मुस्लिमांचे अधिकार काढून घेतले जाणार असल्याचा सूर विरोधी पक्षांकडून लावण्यात येतोय. तर वक्फ सुधारणा विधेयकावर उबाठा गटाची भूमिका काय आहे आणि या विधेयकात नेमके कोणते बदल होणार आहेत याबद्दल समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आर्य मांजरेकर. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारकडून वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत सादर करण्यात आलं. या विधेयकाच्या माध्यमातून मुस्लिम वक्फ कायदा एकोणवीसशे तेवीस रद्द करण्याचा आणि वक्फ कायदा एकोणवीसशे पंच्याण्णव मध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत. लोकसभेत या विधेयकावर चर्चा करून सुधारणा सुचवण्यासाठी हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलं होतं. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संयुक्त संसदीय समितीच्या बैठकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सदस्यांनी मांडलेल्या सुधारणा बहुमताने स्वीकारण्यात आला, तर विरोधी पक्षांच्या सुधारणा बहुमत नसल्याने फेटाळण्यात आल्या. जेपीसीने दिलेल्या निर्णयाला विरोधकांनी विरोध दर्शवला. मुख्य म्हणजे या विधेयकाला विरोध करण्यात उबाठा गटाचे खासदार अरविंद सावंत आघाडीवर होते. दरम्यान आता बुधवार दोन एप्रिल रोजी लोकसभेत हे विधेयक मांडण्यात येणार आहे. मात्र आता या विधेयकावरून पुन्हा एकदा उबाठा गटाची दुटप्पी भूमिका पाहायला मिळतेय. बाळासाहेब होते त्यावेळी वक्फ बोर्ड आले होते का आणि ते कधी यावर बोलले का हे दाखवून द्या असं अरविंद सावंत म्हणाले. मात्र दुसरीकडे हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, समान नागरी कायदा, कलम तीनशे सत्तर रद्द करा या बाळासाहेब ठाकरेंच्या भूमिका होत्या. वक्फ कायदा रद्द करावा अशी बाळासाहेबांची भूमिका होती, पण या कायद्याला उबाठा गट विरोध करतोय. वारसा हा विचारांचा चालवावा लागतो, पण तुम्ही काँग्रेसच्या नादी लागून बाळासाहेबांचे विचार विसरलात. सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करण्यासाठी आदेश दिले असतील आणि हे लोक काँग्रेसी विचारांचे गुलाम झाले आहेत अशी टीका खासदार नरेश म्हस्के यांनी उबाठा गटावर केली आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या वक्फ कायद्यानुसार तुमची मालमत्ता वक्फ म्हणून घोषित केली असेल तर तुम्ही त्याविरुद्ध न्यायालयात जाऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला वक्फ बोर्डाकडेच अपील करावं लागेल. वक्फ बोर्डाचा निर्णय तुमच्या विरोधात आला तरीही तुम्ही न्यायालयात जाऊ शकत नाही. याच कायद्यात सुधारणा करण्यासाठी तसेच मुस्लिम महिला आणि मुस्लिमांतील काही अल्पसंख्याक आणि मागास समुदायांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारनं हे सुधारणा विधेयक आणलंय.
मात्र उद्धव ठाकरेंनी वक्फ असो किंवा कोणत्याही धर्माच्या जागा असो, आम्ही त्यामध्ये काहीही वेडवाकडं होऊ देणार नाही अशी भूमिका याआधी स्पष्ट केली होती. त्यानंतरही उबाठा गटाची या विधेयकाबाबत सातत्याने विरोधाचीच भूमिका दिसली. मात्र ही भूमिका मुस्लिमांच्या कल्याणासाठी मुळीच नाही, तर ही भूमिका म्हणजे त्यांच्या मतांवर असलेला डोळा आहे. आता वक्फ सुधारणा विधेयकाची प्रमुख उद्दिष्टे कोणती ते समजून घेऊया. या विधेयकात म्हटल्यानुसार वक्फ म्हणून ओळखली जाणारी कोणतीही सरकारी मालमत्ता वक्फ राहणार नाही. निश्चिततेच्या बाबतीत त्या क्षेत्राचे जिल्हाधिकारी मालकी हक्क निश्चित करतील आणि राज्य सरकारला अहवाल सादर करतील. कायद्यात सुधारणा झाल्यानंतर वक्फ बोर्डाला त्यांची मालमत्ता जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या कार्यालयात नोंदणी करावी लागेल, जेणेकरून मालमत्तेची मालकी पडताळता येईल. सध्या अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार केंद्र आणि राज्य सरकार तसेच वक्फ बोर्डांना सल्ला देण्यासाठी केंद्रीय वक्फ परिषद स्थापन केली जाते. या परिषदेचे सर्व सदस्य मुस्लिम असणे आवश्यक असून त्यात महिलांना कोणतंही स्थान नाही. परंतु आता या कायद्यात बदल करून वक्फमध्ये महिलांचा सहभाग वाढवला जाईल. वक्फ सुधारणा विधेयकानुसार या परिषदेत किमान दोन महिला असणं आवश्यक आहे. यासोबतच दोन गैरमुस्लिम सदस्य असणं देखील बंधनकारक आहे. नवीन विधेयकात आगाखानी आणि बोहरा मुस्लिमांसाठी स्वतंत्र वक्फ बोर्ड स्थापन करण्यासाठी परवानगी देखील देण्यात आली आहे. सध्याच्या वक्फ कायद्यानुसार वक्फच्या मालमत्तेसंदर्भात न्यायाधिकरणाचे निर्णय अंतिम असतात आणि त्यांच्या निर्णयाविरुद्ध न्यायालयात अपील करण्यास मनाई आहे. परंतु नवीन कायद्यानुसार न्यायाधिकरणाच्या आदेशांवर नव्वद दिवसांच्या आत उच्च न्यायालयात आव्हान देता येईल. वक्फ सुधारणा विधेयकाची चांगली बाजू अंधारात ठेवून विरोधकांकडून सातत्याने या विधेयकाला विरोध करण्यात येतोय. त्यात उबाठा गट तर सुरुवातीपासूनच या विधेयकाच्या विरोधात उभा आहे. तुम्हाला काय वाटतं, तुष्टीकरणाचं राजकारण करता करता उबाठा गटाकडून मुस्लिमांच्या सक्षमीकरणाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करण्यात येतंय का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.